नमस्कार. आपला देश, आपलं राज्य, आपलं राष्ट्र जर बळकट, सशक्त आणि छान व्हायचं असेल ना, तर समाज निवडणूक प्रक्रियेत सहभागी झाला पाहिजे. लोकांनी मतदान केलं पाहिजे आणि तेही विचार करून चांगल्या लोकांना. आणि हे मतदान करण्याकरता समाजातल्या काही लोकांनी, जे लीडर्स आहेत, ज्यांचा लोकांवरती प्रभाव आहे, त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. म्हणून मी आवाहन करतो सर्व टीचर्सला, टीचर्स, प्रत्येक मुलगा तुमच्या गावातला प्रत्येक प्रौढ व्यक्ती एक ना एक दिवस तुमच्या हाताखालून शिकून गेलेला आहे. त्याला टीचर्सबद्दल खूप रिक्वेस्ट आहे, त्यानं शाळेमध्ये तुमच्याकडूनच शिकलाय. चला ना आज त्यालाही शिकवूयात. ए बाळ मतदानाला जा, ए बाबा मतदानाला जा आणि विचार करून मतदान कर बरं का. उगीच माझ्या जातीचा आहे, मला फायदा होतोय, मला पैसा दिला जातोय, ह्यांनी सांगितलंय, मित्रांनी सांगितलंय म्हणून मी मतदान करणार, नको, तसं नको. विचार करून कर. शिक्षकांचं कार्यच समाजाला सुदृढ करायचं, समाजाला सशक्त आणि विचार करायला प्रवृत्त करायचं. सो मी आज सगळ्या टीचर्सला रिक्वेस्ट करतो, प्लीज एक छोटासा व्हिडिओ बनवा, जसं मी बनवतोय ना तसाच, सगळ्यांना उद्देशून की मी सगळ्या माझ्या मित्रांना, माझ्या समाजातल्या लोकांना, माझ्या स्टुडंट्सला विनंती करतो की स्वतः मतदानाला जावा, फॅमिलीला घेऊन जावा, आजूबाजूच्या लोकांना घेऊन जावा आणि महत्त्वाचं म्हणजे मत चांगल्या व्यक्तीला द्या, जो देशाचं, समाजाचं, भावी पिढींचं कल्याण करेल असं मत द्या. कृपा करा आणि सर्व टीचर्स तुम्ही व्हिडिओ बनवून समाजात प्रसार करा. 1, 2, 4 लोक कदाचित तुमच्या व्हिडिओमुळं जास्त मतदानाला जातील. थेंबे थेंबेच तळे साचेल, महासागर होईल आणि आपला देश खूप सुंदर बनेल. सो चला मिळून आपण प्रयत्न करूयात.